नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूर येथे माजी सैनिकांकडून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त मानवंदना सलामी. यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र शाखा सोलापूर यांच्यातर्फे सोलापूर येथील महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दिनांक सहा डिसेंबर रोजी मानवंदना सलामी देण्यात आली. माजी सैनिकांकडून डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. हा सक हा कार्यक्रम सकाळी नऊ वाजता पार पडला. या प्रसंगी कमलाकर कांबळे जिल्हाध्यक्ष, जयानंद कांबळे जिल्हा उपाध्यक्ष, बाबूराव बेलभंडारे कोषाध्यक्ष, श्रीकांत गजघाटे संघटक, विष्णू वाघमारे, लिंबाजी कांबळे, भाऊसाहेब वंजारे, मसन्ना मनोरे, अशोक कांबळे, प्रकाश घटकांबळे, मारुती मोरे, पांडुरंग बनसोडे, सेवक उबाळे, सत्यवान वाघमारे, भारत कांबळे, चंद्रकांत बनसोडे, सिद्धार्थ गायकवाड, राहुल वाघमारे, सूरज गेजगे, भरत देडे, मधुकर माने, गणपती ऐवळे, गुंडू केंगार आदी उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.